वळूयात पुढील बातम्यांकडे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षांचा जाहीरनामा पुणेकरांसमोर मांडला. या जाहीरनाम्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं विकासाच्या आठ स्तंभांवर आधारित अष्टसूत्री प्रगती आणि अष्टावधानी नेतृत्वावर भर दिला आहे आणि पुण्याच्या सुयोग्य आणि जबाबदार विकासाचं आश्वासन दिलं आहे. पुणेकरांच्या अपेक्षा आणि स्थानिक समस्यांचा सखोल अभ्यास करून हा जाहीरनामा प्रकाशित केला असल्याचं अजित पवार यांनी हा जाहीरनामा प्रकाशित करताना सांगितलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्यासह दोन्ही पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित होते. अजित पवार यांच्या तीन दशकांच्या प्रशासकीय अनुभव आणि त्यांच्या कार्यपद्धतीचा वापर करून पुण्याच्या विकासाचे विविध प्रकल्प राबवणार असल्याचं जाहीरनाम्यात नमूद केलं आहे. सर्व एक्केचाळीस प्रभागांमध्ये उच्च दाबानं पाणीपुरवठा, वाहतूक कोंडीमुक्त, खड्डेमुक्त रस्ते, स्वच्छतेचा विज्ञाननिष्ठ आराखडा, उच्च तंत्रज्ञानयुक्त आरोग्यसेवा, प्रदूषणमुक्त पुणे, झोपडपट्टी पुनर्वसन, पुणेकरांसाठी जबाबदार प्रशासन, पुणे मॉडेल शाळा या विषयांचा या जाहीरनाम्यात समावेश आहे.
आणि पाचवा प्रदूषणमुक्त पुणे महानगरपालिकेचा परिसर. आम्ही पण मोफत मेट्रो आणि मोफत बस हा देण्याचा निर्णय घेतो.
मुंबईसाठी झिजलेल्या अनेक माणसांचा जन्म मुंबईत.